फडणवीसांना मुख्यमंत्री करण्यासाठी आता सूर वाढताना आपल्याला पाहायला मिळतोय. Ravi Rana यांनी म्हटलेलं आहे, फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत. लोकश-, लोकसभेचा जो हिशोब आहे तो जनतेनं घेतलेला आहे, त्यामुळे असं म्हणत राणांनी विरोधकांना टोला पण लगावलाय आणि फडणवीसच मुख्यमंत्री व्हावेत असं Ravi Rana म्हणतायत.
बच्चू कडू ज्या पद्धतीनं वागत होते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं तिवसा मतदारसंघाच्या आमदार यशोमतीताई ठाकूर ज्यांच्यामध्ये अहंकार भरला होता, या सगळ्या अहंकारी नेत्यांचा पराभव भाजपच्या कमळावर ज्या पद्धतीनं ताकदीनं निवडून आलेले आमदार आहे आणि मोठ्या प्रमाणात एकतर्फा भारतीय जनता पार्टीला जे यश मिळालं त्याबद्दल खऱ्या अर्थानं Devendra Fadnavis साहेबांचा चेहरा हा महाराष्ट्रामध्ये जनतेने स्वीकारला. आज या ठिकाणी आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय Devendra Fadnavis साहेब यांना खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये भावी मुख्यमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री झाले पाहिजे आणि होणार पण आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना शुभेच्छा दिल्या.